आज आम्ही माननीय पोलीस महानिरीक्षक साहेबांकडं एक तक्रारी अर्ज केला आहे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षातर्फे की अहमदनगरचे जे एस पी आहेत माननीय राकेश ओला साहेब यांची चौकशी करून यांना निलंबित करण्याची आम्ही मागणी केली आहे. आपण पाहिलं की जेव्हापासून माननीय राकेश ओला साहेब अहमदनगरचे पोलीस अधीक्षक झालेत तेव्हापासून अहमदनगर जिल्ह्यामध्ये जातीय तणाव खूप निर्माण झाला आहे. कायदा सुव्यवस्था पूर्ण ढासळली आहे. जागोजागी दंगली होणे, दोन समाजात तेढ निर्माण होणे, मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या धार्मिक स्थळांवर हल्ले होणे, मुस्लिम अल्पसंख्याक समाजाचे धार्मिक स्थळांमध्ये दर्ग्यामध्ये अनधिकृतपणे पोलीस प्रशासनाच्या मदतीने मूर्ती बसवणे असे बेकायदेशीर प्रकार अहमदनगरमध्ये घडले. या सगळ्यांची आम्ही वेळोवेळी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना तक्रार केली. त्यांचा नेहमी एकच उत्तर असतो, मेरे खिलाफ आप कोर्ट में जाइए. म्हणजे त्यांना त्यांचा का काम काय आहे याच्यापेक्षा त्यांच्या विरोधात कोर्टात जा हे म्हणण्यात जास्त रस आहे असं आम्हाला नेहमी दिसलं. तर माननीय महानिरीक्षक साहेबांना आम्ही विनंती केली आहे, आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातूनही आम्ही महानिरीक्षक साहेबांना विनंती करतो की लवकरात लवकर पोलीस अधीक्षक अहमदनगर पोलीस अधीक्षक साहेबांना आपण दुसऱ्या जागी पाठवा आणि आम्हाला कार्यक्षम पोलीस अधीक्षक अहमदनगरला द्यावा, जेणेकरून इथली कायदा सुव्यवस्था परत सुरळीत होईल. धन्यवाद.